सोळा कोटींच्या कामात भ्रष्टाचार. वाशिमच्या अनसिंग ग्रामीण रुग्णालयाच्या नव्या इमारतीत पावसाचे पाणी साचले, भिंतींना गळती, दरवाजे फुगले, नागरिक आक्रमक, चौकशीची मागणी. वाशिम जिल्ह्यातील अनसिंग ग्रामीण रुग्णालयाची नवी इमारत सध्या गंभीर आरोपांमुळे चर्चेत आहे. अंदाजे सोळा कोटी रुपये खर्चून उभारलेली ही इमारत पावसाळ्यात पाण्याने गच्च भरली असून भिंतीमध्ये गळती, दरवाजे फुगणे अशा प्रकारांची मालिका समोर आली आहे. स्थानिक नागरिकांनी या कामाच्या निकृष्ट दर्जावर बोट ठेवत भ्रष्टाचाराचा मोठा आरोप केला असून जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी तक्रार दाखल करून चौकशी व दोषींवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. सार्वजनिक आरोग्यासाठी उभारलेल्या या सुविधेत असे प्रकार उघड होत असल्याने संताप व्यक्त होत आहे. नागरिकांचा सवाल आहे की सोळा कोटी खर्चूनही जर रुग्णालय अशा अवस्थेत असेल तर नेमके पैसे कुठे गेले? आता या प्रकरणी कारवाई होणार की फक्त चौकशीच्या फाईलपुरते मर्यादित राहणार, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत अंदाजे सोळा कोटी रुपयाचं काम या ग्रामीण रुग्णालय इमारत बांधकामकरिता झालेलं आहे. आणि हा संपूर्ण काम बघितला तर सर्व बोगस झालेलं आहे. आतूनसुद्धा भीतीमध्ये पाणी साचतोय, बाहेरूनसुद्धा भीतीमध्ये पाणी साचतोय आणि पाणी मोठ्या प्रमाणात आतमध्ये गळताना तुम्ही बघितलंच आहे सर्वांनी. हे काम सार्वजनिक बांधकामचे कार्यकारी अभियंता यांच्या अर्थपूर्वक दुर्लक्षामुळे झालेलं आहे. यांनी याकडे संपूर्ण कामाकडे दुर्लक्ष केलेले आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने या कामाकडे कुठलंही लक्ष दिलेलं नाही. त्याचबरोबर संबंधित ठेकेदारांनी संपूर्ण काम हा बोगस प्रमाणात केलेलं आहे. आणि त्याचबरोबर अनसिंग ग्रामीण रुग्णालय जो जुना इमारत तिची होती त्या इमारतीमध्ये पाणी साचत असल्याकारणाने इकडे शिफ्टिंग करण्यात आली, पण इकडे तीच अवस्था आहे. आणि त्याचबरोबर जिल्हाधिकारी साहेबांनी सात महिने अगोदर काम दोन महिन्यात पूर्ण करा असे लेखी आदेश देऊनसुद्धा यांनी अजून कामही पूर्ण केलेलं नाही. संबंधित ठेकेदारावरती फौजदारी गुन्हे दाखल करावे आणि त्यांना काळ्या यादीत समाविष्ट करावे आणि त्यांच्यावर गुन्हेसुद्धा दाखल करावे आणि जो कोणी अधिकारी यामध्ये असेल त्यांच्यावरसुद्धा योग्य ती कारवाई करण्यात यावी.